महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आमच्या सर्वांचे लाडके भमभाई यांचे खूप खूप धन्यवाद. भाऊंचे आलेले सर्व बालपणीचे सवंगडी, समतानगर येथील अमोलदादा कांबळे, गोटू भैया, चिंटू भैया, निखिल भाऊ, चिन भाऊ, गौरव भाऊ, प्रदीप भैया, आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपली साथ, आपलं प्रेम सदैव भाऊसोबत असंच राहू द्या. महाराष्ट्रातील प्रसिद्ध चहाचा ब्रँड, स्वतःचे अस्तित्व निर्माण करणारे दादूस चहाचे संचालक दादासाहेब फल्ले यांच्या या ठिकाणी. काका, खूप खूप धन्यवाद. तसेच शिक्षक कॉलनीतील सर्व शिक्षक वृंद यांच्या या ठिकाणी आगमन झाले. सर्व शिक्षक बंधूंचे दादा मंगेश दादा वाकतकर, वाकतकर बंधू, विदर्भाची शान डॉक्टर विजय वाकतकर यांचं या ठिकाणी आगमन. विजू भाऊ, खूप खूप धन्यवाद. तालुक्याचे भूमिपुत्र निखिलजी दौड यांचे या ठिकाणी आगमन. भाऊंना आशीर्वाद देण्यासाठी काका आपण आलात, आपले खूप खूप धन्यवाद.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस युवकचे शहर जिल्हाध्यक्ष सन्माननीय मयूर दादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे परममित्र अनिकेतजी निलावार यांच्या नेतृत्वात आम्ही काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही या ठिकाणी प्रवेश केला. यानंतर प्रवेश केल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असणारे पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असणारे आमचे ज्येष्ठ नेते या सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन आम्ही या ठिकाणी सर्वांशी आम्ही भेट घेत आहोत. आज पहिल्याच म्हणजे आमच्या प्रवेशानंतर पहिला वाढदिवस हा आमचा डॉ.मयूर सोनवणे दादांचा आहे, तर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांना या ठिकाणी आम्ही वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
सर्वांनी ज्या मला उत्साहाने ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्या सर्व माझ्या सहकाऱ्यांचं, जीवाभावाच्या माझे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचं माझं कुटुंब असेल, सर्वांचा मी मनपूर्वक सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
भाऊ भाऊ.
सकाळपासून काय काय कार्यक्रम झालेत आज?
विविध कार्यक्रम झाले. एका ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं आणि त्या गोशाळेत एक चारा वाटप झालं आणि अजून विविध कार्यक्रम घेतले.
भाऊ, वाढदिवसानिमित्त काय संकल्प केलाय वर्षभर?
संकल्प हाच केला की ज्या महायुती सरकारने ज्या योजना सर्व गरजू लोकांसाठी असेल, ज्या ज्या घोषित केल्या त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मार्फत आम्ही प्रयत्न करतो.
लाडक्या बहीण योजनेवर काही आक्षेप नोंदवले जात आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आक्षेप नोंदवणं काम आहे, परंतु लाडक्या बहिणींची तुम्ही प्रतिक्रिया जशा इथं आमच्या घेतल्या तसे त्यांच्या घेतले तर तुम्हाला कळेल की त्या अतिशय आनंदी आहे.
तरुणांना तुम्ही काय आवाहन करणार?
तरुणांना निर्व्यसनी राहण्याचं या ठिकाणी आव्हान करत प्रत्येकाने निर्व्यसनी राहिलं पाहिजे. निर्व्यसनी माणूस असला की आयुष्यात डिप्रेशन येत नाही, कुठल्या पद्धतीचा ताणतणाव येत नाही. काम करत राहिलं पाहिजे, काम केल्याने चालना वाढते. हे शंभर टक्के.
कार्यकर्त्यांनी आता काहीतरी भावना पण व्यक्त केला का तुम्ही आमदार झालं पाहिजे, नगरसेवक झालं पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल?
हो ना, आता कसं आहे, राजकारणात माणसाला आलं व्हाईट शर्ट घातलं की प्रत्येकाला आमदार मंत्री असंच वाटतं की लाच द्यायची. प्रत्येक गोष्टी शक्य नसतात. समाजकार्य करत करत जशा संधी येतील तशा त्या उपभोगायच्या असतात. मानायला आपल्या पुढं काही कोणी लावतं पण ते शक्य नसतं. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण राजकारणात काम करत असताना प्रॅक्टिकल गोष्टी बघून आपल्याला काम
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काय कसं?
स्थानिक स्वराज्य संस्था राष्ट्रवादी युवक काँग्रेसला आम्ही 50% जागा मागणार.